भावाजी आले लवकर. नारळ किती, एक का दोन घेतलेत? तीन आहेत. गाड्या काय लागलेल्या नाहीत, एक फक्त दोन गाड्या उभ्या आहेत आणि पाऊस मात्र तुफान आहे एकदम. चला म्हणजे चहा नाश्ता झाला आहे, आता जरा घराकडे जाऊया. आता फक्त ह्याला लादी लावायची आहे, त्याला मार्बल लावून प्लास्टर, त्याच्यानंतर वरच्या बाजूचं पण झालं आहे. मग व्हिडिओ बघितले असेल तुम्ही वरच्या बाजूला. नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 5:30 वाजलेत. आपण आहोत नालासोपारामध्ये. तर आता मंडळी आज आपण निघालेलो आहे गावी. आता गेल्या आठवड्यात तुम्ही बघितलं की आपण दरवाजे वगैरे ऑर्डर देऊन आलो आहे, म्हणजे मेजरमेंटनुसार दरवाजे बनवतील. स्लायडिंगच्या ज्या काचा म्हणजे ज्या विंडो आहेत ते पण आपण सगळं दिलेलं आहे. तर आत्ता या ट्रिपमध्ये आपल्याला दरवाजे घेऊन यायचं आहे आणि ज्या स्लायडिंगच्या विंडोज वगैरे आहेत त्या लावून घ्यायच्या आहेत आणि बाकीचे काही छोटे मोठे कामं ती करायची. आपण मुंबईला आलो आणि आत्ता गावी चाललो आहे, याच्यामध्ये एक 7-8 दिवसाचा डिफरन्स आहे. व्हिडिओ उशिरा आल्यामुळे तुम्हाला वाटत हे लगेच निघालो, पण तसं नाही आहे. त्यामुळे गावावरून जेव्हा आपण आलो ना तेव्हा प्लास्टरचं काम चालू होतं. तर आत्ता मला वाटतं प्लास्टर सगळं जी पाठची जी वॉल होती त्याचं प्लास्टर झालं आहे, किचन कट्टा पण निम्मा झाला आहे. तर आता लादीचं काम सुरू करतील, त्याच्या अगोदर आपण चालू आहे. आणि लाईटचं पण काम चालू झालं आहे साईड बाय साईड. अशी सगळी कामं व्यवस्थितरित्या सुरू आहेत. तर आज ॲक्च्युली म्हणजे लास्ट टाईमला आहे ना MSRTCच्या मी बऱ्याच वेळा बोललो की मॅटर आहे, त्यामुळे आपण आज ट्रेनने तर जाऊ शकत नाही, गर्दी आहे. पण बोरिवलीवरून आपण ट्रॅव्हल्स बुक केले आणि आज मोठ्या बहिणीचे मिस्टर म्हणजे भाऊजी पण येत आहेत. तर बोरिवलीला जी बहीण राहते तिचे मिस्टर ते पण सोबत येत आहेत. ते बोलले जरा लाईटीचं वगैरे पॉईंट्स वगैरे कुठे काय टाकलेत किंवा अजून काय छोटं मोठं काम ते बघतो, म्हणजे काय चेंजेस असतील तर करता येतील. तर ते पण सोबत आहेत, त्यामुळं सोबतीला कोणतरी आज आहे. अवनी आणि मयुरी नाही, आता गणपतीलाच सर्वजण जाऊ. तर चला म्हणजे आता इथून नालासोपारावरून बोरिवली, बोरिवलीवरून मग आपल्या नॅशनल पार्कला जायचं आहे. नॅशनल पार्कच्या ॲक्सिस बँकेच्या इथे ट्रॅव्हल्सचा तो स्टॉप आहे आणि तिथून मग प्रवास सुरू होईल. ते सकाळी मग गावी पोहोचल्यानंतर बघूया संगमेश्वरवरून रिक्षाने जायचं की बसने जायचं, वेळेत पोहोचलं तर बसने जाऊ, बघूया कसं होतं आहे ते. चला, मुंबईला काय पाऊस नाही आहे, गावाला बघायला लागेल, कारण गावाला पण आईशी कॉन्टॅक्ट नाही झाला आहे काल आज, कारण BSNLचं नेटवर्क डब्बा झाला आहे. तर तिला माहिती आहे मी येणार आहे ते, तर त्यानुसार जायचं आहे. तर चला मंडळी निघूया गावाला.
1 2 3 4 5 6 7.
<laughs> चला, आम्ही आता गणपतीला थोडं सामान घेऊन जा, थोडं नंतर
<laughs> येतो. तुम्ही कधी येताय गणपतीला? हां, बॅग एक दोन बॅग भरल्यात तशा.
थोडं थोडं थोडकं घरात लागणारं सामान.
चला मंडळी, 7 वाजलेत, आपण बोरिवली स्टेशनला आलो आहे. तर इथून जायचं आहे नॅशनल पार्कला. रिक्षा पकडायला लागेल. आपली गाडी आहे 7:30ची. भावोजी ऑलरेडी पोचले तिकडे. आणि बोरिवली पण दादरसारखंच मिडल स्टेशन. संध्याकाळची सकाळची भरपूर गर्दी असते. चला मंडळी, बोरिवली ईस्टला आलो आहे. तर वेळ आहे आपल्याकडे बराच, चालत जाऊया. नॅशनल पार्कला कधी येत आहे तर चालत जाऊ शकताय तुम्ही इथून. शॉर्टकट आहे, 10-1 मिनटं लागतील. या बाजूला इकडे डेपो आला सुकूरवाडी, म्हणजे नॅन्सी डेपोतून ज्या ज्या गाड्या निघतात त्या इथे येतात आणि त्याच्यानंतर मग पुढे जातात. तर बोरिवलीवरून आपली जर लालपरी वगैरे असती तर इथे आलो असतो बसायला. समोर बघा शिवशाही. एक 10 मिनटामध्ये आपण हायवेला आलो आहे. तर इकडे लेफ्ट साईडला, या लेफ्ट साईडला नॅशनल पार्क आणि आपल्याला इथून ॲक्सिस बँकेच्या इथे जायचं आहे. तर इकडे आपली गाडी लागले, वक्रतुंड ट्रॅव्हल्सची गाडी आहे. भावाजी आले लवकर. नारळ किती, एक का दोन घेतलेत? 3 आहेत. नारळीची बाग करूया गावाला. काय इथे टाकताय खाली?
इकडे इथं कोपऱ्यात
हां तेव्हा कोपऱ्यात चालेल. ते जायला आतमध्ये ना? आहे ना.
संजय येईल बघा.
आईचे पुढचीच आहे आईचे. हां आई जवळच आहे, बरं आहे. आजच्या प्रवासातली आपली गाडी वक्रतुंड ट्रॅव्हल्स सानवी, श्री स्वामी समर्थ आई नवलाई देवी प्रसन्न. गाडी डिझेल भरायला थांबले, पनवेल क्रॉस करून थांबले. आणि वक्रतुंडचा रूट भयंकर आहे, म्हणजे बँड्रावरून ऐरोली क्रॉस करून परत ठाण्यात घुसते, ठाण्यातून नंतर मग बाहेर पडते. असो फिरून फिरून येणारी गाडी आहे. तर आता डिझेलवरून झालं आहे, तर पुढे बघूया जेवणासाठी कशी थांबते. उशिरा चालणारी गाडी आहे पण. रात्रीचे 2:30 वाजलेत, गाडी जेवणासाठी थांबले. अजून पण आपण पेनच्या आसपासच आहोत. आणि आज गाड्या बऱ्याचशा उशिरा पण आहेत आणि आपली गाडी पण एक आहे ती एकदम फिरून येते, म्हणजे सगळ्यांना घेऊन येते. BKC Thane करत करत आता इकडे मगाशी डिझेल भरलं तर जेवायला थांबले. 3 वाजेपर्यंत वगैरे इथून गाडी निघेल, म्हणजे आपण 7, 7:30, 8पर्यंत गावी पोहोचू. तुफान पाऊस आहे, सकाळचे 9:30 वाजलेत, बराच उशीर झाला आहे आणि आपण संगमेश्वरला पोहोचतोय आता.
पाऊस बघा किती पडतोय. असाच पाऊस राहिला तरी बाजारपेठ पण भरेल थोड्या वेळात. चहा तरी पिऊया. पाऊस म्हणजे तुफान आहे. बाय the way आपला संगमेश्वर स्टँड. चहा वगैरे पिऊया आणि मग निघूया. गाडी जस्ट एक 10 मिनिटांनी मिस झाली. गावाला पावसाने हाहाकार माजवलाय 2 दिवस. गाडी लागले माधेवाडी. गाड्या काय लागलेल्या नाहीत, एक फक्त 2 गाड्या उभ्या आहेत आणि पाऊस मात्र तुफान आहे एकदम. म्हणजे भरपूर पाऊस पडतोय गावाला. हे बघा गाडीचं काहीतरी झालंय वाटतंय, ठोकली वाटतं गाडी. सध्या ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलंय आणि सध्या टेम्पररी सगळं चाललेलं आहे. वॉशरूमला वगैरे टेम्पररी जायला आहे, तिकडेच जायला लागतं. इकडे अजून बांधकाम बाकीच आहे. चला आपल्याकडे सध्या काय आता ऑप्शन नाही आहे रिक्षाशिवाय, तर रिक्षा पकडूया आणि घर गाठूया. बराच उशीर झाला आहे. पाऊस कधीपासून चालू झाला हो? आज रात्रीच?
आजपासून चालू आहे.
भयंकर आहे, पण बाजारपेठ भरेल थोड्या वेळात असं वाटतंय. असा पडला तर ट्राफिक पण वाढत असेल आता ना. चला मंडळी, फायनली आलेलो आहे गावी. भयानक प्रवास. म्हणजे ॲक्च्युली झालंय काय माहिती आहे का, गणपतीत हा त्रास होणार आहे आपल्याला, कारण आज ट्राफिक पण बऱ्यापैकी होतं लोणेरेच्या इथे. लोणेरेला आमचा 1-1.5 तास गेला आणि गाडी जी आज वक्रतुंड ट्रॅव्हल्स आहे ते ॲक्च्युली फिरून फिरून येते बरीचशी. म्हणजे बोरिवलीवरून बांद्रा, बांद्रावरून BKC, BKCवरून ऐरोली, ऐरोलीवरून परत ती ठाण्याला आतमध्ये घुसते. ठाण्याला आतमध्ये जाते ना, म्हणून मग बराच उशीर होतो, कारण ट्राफिक तिकडे पण लागलं. त्याच्यानंतर मग आम्ही मला वाटतं ठाण्यालाच 12-12:30पर्यंत होतो. 7:30 वाजता बोरिवलीवरून निघालो, 12-12:30पर्यंत ठाणेच. त्याच्यानंतर मग 2:30 वाजता जेवायला पनवेलला थांबली गाडी. ST बघा आता येते, जी आपली मगाशी ST चुकली होती ना, ती आता येते. आता कशी काय माहीत आहे, ही गाडी जाते वरती तिवऱ्याला आणि तिवऱ्यातून वरून रिटर्न येते, त्यामुळे ती आता येते. त्याच्या अगोदर आम्ही आलो. असं म्हणजे गावाकडे भरपूर पाऊस सुरू आहे, तर आता जरा फ्रेश वगैरे होऊया, चहा वगैरे पिऊ, मग घराकडे जाऊया. पाऊस एक रात्रीपासूनच आई सांगते की पडायला सुरुवात झाली जास्त, पण आता जरा कमी झाला, रात्रभर बराच पडला. चला म्हणजे चहा नाश्ता झाला आहे, आता जरा घराकडे जाऊया.
उशीर झाला पण ठीक आहे, गावाकडे आलेलो आहे. म्हणजे MSRTCच्या गाड्या बंद पडतात आणि आता गणपती आला तर गाड्या उशिरा पण होतात, तर कठीण आहे. गणपतीमध्ये तर मला वाटतं ट्रॅफिकमध्ये माणसं मारणार यावर्षी, दरवर्षीचाच इश्यू आहे तो. आणि लोणेरेच्या इथेच आज झालेलं जाम म्हणजे गणपतीला होणार. आणि ही आपली घराकडे जायची पायवाट. तर इथे काय माहिती आहे का सीन आहेत, जर सावकाश चालायला लागणार आहे. सावकाश या. पाऊस भयानक आहे आणि गावात लाईट पण नाही काल दुपारपासून. म्हणजे आज दुपार आली म्हणजे 24 तास झाली लाईट नाही आहे. आता संध्याकाळ पण येते की काय काय माहिती. चला घराजवळ बरीचशी कामं आता झालेत, तर म्हटलं घराकडे जाऊया लगेच. लाईट नाही आहे तर काय काम करतात आता माहिती नाही. नाही हे उलटं नाही आहे, ते आईने घासलंय. पावसातनं पहिल्यांदा आलात काय? आहे ना? <laughs> हां चौकस आहे.
पावसातून पहिल्यांदा.
हे आईने घासलंय, टेन्शन नाही याचं. पुढे कट्टा पण बांधून झालाय, त्याचं प्लास्टर तेवढं बाकी आहे. आणि लाईटचं काम वगैरे सुरू आहे, फक्त आज काय लाईट नाही त्यामुळं काय करतायत काय माहिती.
दगड करणार आहे.
कुठला? हो म्हणजे आता काय नाही, बघूया. हो काय पाऊस बिऊस भरपूर आहे.
होय, पाऊस भरपूर आहे या.
हां
केव्हा आला? आता आला काय?
आताच मगाशी आलो, अर्धा तास झाला.
होय.
पाऊस घेऊनच आला.
तर लाईट नाही आज ना.
पाऊस मी कुठला, कालच तुम्ही चालू केला तो, काय लाईट नाही जरा पण.
कुठं 2 दिवस कालपासून लाईट कुठे आहे?
लाईट कालपासून नाही आपली.
कामं थांबलं सगळं.
आपले कामाचे दिवस वाढायला लागतात.
हां किचन कट्टा झाला
झाला अजून आहे ना बाकी. ते आहे बघ काल
अजून हाय, लाईट हवी होती त्याला.
लाईट मुळे काल अख्खा दिवस बसून काढला इथं, काय काम नाही, गेलो मस्त 5-6. आज रविवार लाईट
आज पण काय गॅरंटी नाही अजून, अजून आली नाही म्हणजे कठीण आहे.
नाही, तेच ना आता.
चला लाईटच नाही त्यामुळं काम सर्व थांबलं आहे. फिटिंगचं काम आहे सुरू आणि बाकी जे आता लादी किंवा जो किचन कट्ट्याचं थोडंफार काम बाकी आहे तर ते बघूया आता दुपारनंतर लाईट आली. लाईट ॲक्च्युली काल दुपारपासून नाही आहे, म्हणजे पाऊस सुरू झाला ना तर काहीतरी झालं आहे. वायरमॅन वगैरे आलेत गावाला. हा एक मोठा प्रॉब्लेम आहे, लाईट गेली की गेली. आपण पण जाऊया घरी, जेवूया आणि मग दुपारनंतर येऊ. तोपर्यंत क्षितिज आणि राज पण जेवायला गेलेत, ते पण फिटिंगचं थोडंफार काम आहे ते करतील. मग संध्याकाळी पण लाईट आली तर श्यामदादा पण काहीतरी काम करेल, नाही तर दिवस फुकट जातोय. चला मंडळी जेवण झालं आहे, थोडा आराम करूया. लाईट काही आली नाही अजून, लाईट नाही आले तर काही काम पण होणार नाही.
थोडा वेळ आराम करू. संध्याकाळी घराकडे जाईन तेव्हा पूर्ण अपडेट देईन तुम्हाला नेमकं काम कुठपर्यंत आलं आहे. आणि हे नारळ पण बघूया, जर आज लावायला जमली, पाऊस जरा कमी झाला ना तर याच्यामध्ये 2 की 3 नारळ आहेत ते आपण लावून घेऊ. चला मंडळी, दुपारी जेवल्यानंतर थोडा आराम केला. संध्याकाळचे 5 वाजलेत, फ्रेश वगैरे मस्त झालो आहे. तर घराकडे जाऊया. घराचं अपडेट पण द्यायचंच राहिलं आहे, कारण दुपारी लाईट येईल लाईट येईल या आशेने आम्ही सर्वजण होतो, पण काय लाईट काय आली नाही, शेवटपर्यंत आली नाही. नदीला पूर आला आहे. <laughs> त्याला ना अजून मोठा पाऊस पडला असता ना भयंकर पाणी येतं. सावकाश चला बाजूने, हे जायला समजत पण नाही कुठे काय आहे. तरी पण पाऊस एकदम रिमझिम रिमझिम आहे. होय कुठं?
दादा घरात गेले होते.
होय काय, तिकडेच गेलेलात काय? अदोस हां, त्या दिवशी मी बोलत होतो ना, तो वाळू वाळू इथे मध्ये होती, पाणी बघा किती जातं. त्या दिवशी लकीली एवढा पाऊस आला नाही. हो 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 काय प्लास्टिक ठेवलेलं तसं, एवढं पाणी आहे बघा. होय कुठं चालला हो? अरे आमचं सामान चोरून नेता वाव, नाव सांगीन. तू कधी आलास बाबा? हा काल आलास?
कालच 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 आलं.
बरं आहे ना?
मग काय, कधी कधी?
बघितलं दुकानात पण नेमका ना ओळखला नाही. दुपारी आलो तेव्हा सकाळी 10 वाजता रे बसला होतास.
दुपारी? हा हा, 9, 9:30.
मिठाफळी देतो बनवायला मी समोरचं.
आणि समोरचं ते एकदाच उरकतो.
चालेल, ते काय नंतर मग जॉईंटच मारायचं आहे ना.
त्या अर्ध्या दिवसाचं काम आहे ते.
चालेल, आहेस ना पण आता पुढच्या आठवड्यात?
या 28 पर्यंत आहे मी, त्याच्या आतमध्येच प्रयत्न असू दे.
हां चालेल, सावकाश जा रे, बलबटी दगडती. हां
आता जातो दुसरीकडे कामाला. उद्या दहीहंडी आपली मग करायची.
हां हां, कधी उद्या ना? हां करूया, काहीतरी करूया, काहीतरी करूया.
6 पोरं आहेत म्हणून काय झालं, करायची.
<laughs> तर शेतीचं दुसऱ्या ठिकाणी पण काम आहे चालू, तर तिकडे गेलं आहे, कारण इथे ऑलरेडी आता काय लाईट नाही तर काय पुढचं काम होणार नाही. तिकडे काय पट्ट्या वगैरे मारायचे असतील तर ते लोक मारून घेतील. चला मंडळी, आलेलं आहे घराकडे. पावसाने दुपारनंतर थैमान माजवलं आहे, भरपूर पाऊस. ते दिवसभर काय थांबला नाही आहे, पण दुपारनंतर जोर वाढला आहे. मगाशी श्यामदादा पण घरी गेले आणि क्षितिजाने पण थोडंसं काय काम करत होते, ते पण आता घरी गेलेत.
तर मंडळी घराकडचं काम सध्या आपलं फास्ट लेवलला आहे. जेवढं होईल तसं करायचा प्रयत्न आहे लवकरात लवकर, तो नेहमीच आहे, पण आता गणपतीच्या अगोदर बघूया. तर हा इकडे कट्टा आपण केलेला आहे, याच्यावरती मार्बल येईल आणि इकडे ही जी वाट आहे ही डायरेक्ट जिन्यावर जायला. जिन्यावर आता पावसाळ्यातून एंट्री बंद आहे, म्हणजे पॅकच केलेलं आहे, वरती जाऊ शकत नाही कोणी. आणि इथे पुढचं काम असं आहे की इथे असं एक चौकट येईल, त्या चौकटीतून असा पाय टाकला की आपण इथे आणि वर जाऊ शकतो आणि इकडून असे स्टेप्स येतील, त्या स्टेपने आपण वरती जिन्यावर जाऊ शकतो. आणि त्या बऱ्याच जणांच्या कमेंट्स येत आहे की इकडे रेलिंग लाव वगैरे, तर त्या लावायचे आहेत, फक्त ते काम आपल्याला आता दिवाळीनंतर करायचं. आता याकडे काही लक्ष नाही द्यायचं आहे. आता फक्त ह्याला लादी लावायची आहे, त्याला मार्बल लावून प्लास्टर, त्याच्यानंतर वरच्या बाजूचं पण झालं आहे, मग व्हिडिओ बघितले असेल तुम्ही. वरच्या बाजूला पण ही बाजू आपण पूर्ण पॅक केलं आहे. आणि इकडे बसायला वगैरे त्याचे पोरं वगैरे येतात ना, तर निवांत त्या कट्ट्यावरती बसू शकतात. असं हे इकडचं काम झालं आहे. लाईटीचं काम म्हणजे जे कनेक्शन्स होती ते जॉईंट झालेले आहेत सर्व. इकडे हे बोर्ड्स वगैरे आहेत, संध्याकाळी आहे आणि काळोख आहे, जास्त काही चांगलं दिसणार नाही. बघा बोर्ड्स वगैरे लावलेत, कनेक्शन्स जिथे जिथे पाहिजेत तिथे तिथे दिलेले आहेत. इकडे हा टीव्हीसाठी दिलेला आहे पॉईंट खास. तर असे पॉईंट सर्व देऊन झालेत, हॉलमधले, बेडरूममधले. हा बघा बेडरूममध्ये दोन म्हणजे पॉईंट आहेत, चार्जिंग पॉईंट आणि बाकी फॅन लाईट वगैरे दिलेले आहेत. दोन लाईटीचे कनेक्शन आहे, एक फॅनचं कनेक्शन, असं एक्स्ट्रा कनेक्शन देऊन ठेवलं आहे. त्यानंतर इकडे आलो की आपण इकडे हा देवाचं रूम, इकडे सुद्धा हे मेन कनेक्शन आणि बाकीचं हे कनेक्शन, आणि इकडे हे किचन. तर किचन पण आपलं रेडी झालं आहे, फिनिशिंग फक्त बाकी आहे. ते लाईट नसल्यामुळे असं सगळं काम अडलं. हा एक पॉईंट ठेवलेला आहे मिक्सरसाठी वगैरे. त्याच्यानंतर इकडे पण पाठच्या पडवीचे कनेक्शन, खास एक फ्रीजसाठी वगैरे कनेक्शन आणि बाकी फॅन लाईट असं सगळं ठेवलेलं आहे. आणि इकडची ही पाठची पडवी, तर पाठच्या पडवी पण आपण एक पॉईंट ठेवला आहे. कधी समजा वॉशिंग मशीन लावायची झाली किंवा काय लावायचं तर एक एक्स्ट्रा पॉईंट ठेवला आहे. आणि बाकी हे पॉईंट आहेत ते लाईट्स आहेत. इथे लाईट आहे, इकडे पाठीमागे लाईट आहे आणि इकडे बाथरूममध्ये पण लाईट्स आहेत. आणि हा पॉईंट खास ठेवलेला आहे. गावाकडे आहे ना मंडळी, किती घरामध्ये लाईट असल्या, किती वॉशरूम असली तरी एक आहे ना घराच्या पाठीमागे एक जागा असते, इथे भांडी वगैरे धुतली जातात. तर हा जो पॉईंट आहे तो त्यासाठी आहे. इथे बल्ब वगैरे लावला आपण की भांडी वगैरे घासता येतील, तशासाठी हा पॉईंट ठेवलेला आहे. असे घराकडचा अपडेट साधारण आपण एक 5-6 दिवसानंतर आलो आहे. 5-6 दिवसात एवढी कामं झालेत. आता जी पुढची कामं आहेत ती ह्या आता गणपतीच्या अगोदर उरकायची आहेत.
भाऊजी पण सोबत आलेले, म्हटलं लाईटी वगैरेचे जे काही पॉईंट्स वगैरे आहेत ते पण बघितले, काय चेंजेस वगैरे असं काय अजून तरी वाटलं नाही, पण काय असेल तर म्हटलं ते पण सोबत होते. तेव्हा मिक्सरचा जो पॉईंट आहे तो भावोजींच्या सांगण्यानुसार घेतलेला आहे, तो विसरून गेलेलो. मग कसं आहे, मोठ्यांना सोबत नेलं ना तर काय काय गोष्टी जरा समजतात. आणि इकडे हा छोटासा धबधबा, लाकडं आहे त्याच्या खाली, आणि पाणी वरून जे स्लॅबवरून येत आहे ते पाणी पडतं आहे खाली. पाण्याची काय आता परत कमी नाही, सगळं भरलेलं आहे. आणि आता आपलं मेन जे पाण्याचं काम होतं ते लगभग लगभग झालेलं आहे सर्व. आणि ह्याला आता जे लादीच्या कामाला काय पाणी नको आहे. आणि इकडे प्लास्टर होतं, ते प्लास्टर सगळं झालं आहे बघा. इकडे ही जी चौकट आहे, लाद्या वगैरे आतमध्ये आणून ठेवल्या जातात. ही आपली किचनची लादी आहे आणि इकडे आहेत या रूमच्या आहेत, म्हणजे बेडरूमच्या इकडे आहेत या. तर ह्या सगळ्या आतमध्ये आणून ठेवलेल्या आहेत. आणि इथं पण चूल असेल आपली, इथे असेल या पट्ट्याला चूल असेल. इकडे पाण्याचं वगैरे बघूया आता, ते कसं घरी आलो की एक एक गोष्ट कळेल नेमकं कुठं काय करायचं. तर असं ही घराकडची अपडेट. संध्याकाळ झाले, भाऊजींना म्हटलं जरा राऊंड मारून येऊया, काकीकडे पण जाऊया, बाकी कृष्णादाकडे जायचं आहे. बघूया कृष्णादा तरी घरी आहे का, रिक्षा तरी घरी आहे, म्हणजे कृष्णादा घरी असेल. चला मंडळी, आता जरा खाली गोधडीत जाऊया काकीकडे, काकीकडून मग बघूया कृष्णादाकडे पण जाणं होईल झालं तर. तर चला पावसातून फेरफटका. बेडूक अजून ओरडतोय, पाऊस पाहिजे. आतमध्ये आहे कुठेतरी भातांमध्ये. आता गवत बघा, बोललो ना गवत कसं आहे, चारीला वगैरे, चार म्हणजे गुरांना चार वगैरे नेण्यासाठी हे गवत वाटेचं नेलं जातं किंवा मग काढून टाकलं जातं. तर लास्ट टाइमला बघितलं असेल तर मोठं मोठं गवत होतं, आता हे मोकळं झालं आहे. 6 वाजले संध्याकाळचे, उजेड बघा किती तरी पण सर्वजण गारटून घरात बसलेत, एवढा पाऊस पडतोय. <laughs> काकडी वगैरे बरं, काकडी दोडकी मजबूत झालेत. हे बघा पाऊस म्हणजे वाढतच जातो. <laughs> इथे आलो तसा पाऊस अजून वाढला. आणि हे चांगलं असतं घराजवळ असं ठेवायचं, म्हणजे आला कोण की असं पाणी ओतून फ्रेश. अगे गारटलीस की काय? गारटलीस?
काय थंडी लई लागते बा.
<laughs> काय तब्येत पाणी काय बोलते?
आता काय बा?
गेला ना आता कुठे गेले
त्या अंगलीत गेलंय बा.
कामाला? ते आलेत ना अजून?
नाही आले आता ह्या वस्तीच्या गाडीत.
मस्त वस्तीच्या गाडीने. चला काकीकडून निघालोय, आता कृष्णादाकडे जाऊया. बेडूक लय ओरडत आहेत, पाऊस येणार वाटतं रात्री भरपूर. येणार नाही आता, मोकळा गेला नाही पावसान, दिवसभराचा जरा गेलाय. चला मंडळी, रात्रीचे 8:30 वाजलेत. गावात जरा फेरफटका मारला, काकीकडे गेलो, मग कृष्णादाकडे गेलेलो आणि नंतर घरात आलो. आता पाऊस म्हणजे भयंकर, काय थांबतच नाही, त्यामुळे कुठं पण जास्त काय फिरता पण येत नाही. घराकडेच होतो आणि घराकडून मग जरा इकडे तिकडे जाणं येणं झालं. आता जेवण करायचं आणि झोपून जायचं. पावसाचा आवाज येतोय काय? काय दिसणार तर नाही, पण भयंकर पाऊस आहे. दिवसभर लागत होता, तर रात्री पण काय थांबलेला नाही. इकडे बघा पाणी पडतंय, इकडे समोर पाणी पडतंय, आवाज येतोय. तुफान पाऊस आहे. भाऊजींचा आज मुहूर्त नाही, <laughs> पाऊसच पाऊस भरपूर रात्रीपासून पडतोय. आज पण काय थांबणार वाटत नाही. लाईट आली ती मेहरबानी, नाही <laughs> दिवसभर लाईट नव्हती, कामं सगळी राहिली, पण आता आले. चला आता जेवूया, झोपून जाऊया. तर हा ओव्हरऑल प्रवास आणि पहिल्या दिवसाचा व्हिडिओ होता. तर काय पावसामधलाच हा व्हिडिओ म्हणायला हरकत नाही. तर चला आता पुरतं तरी थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. भाऊजी उद्या निघणार आहेत मुंबईला, तर सकाळच्याच एसटीने जातील आणि त्याच्यानंतर मग इथली थोडीफार कामं आवरून मग मी पण जाणार आहे. मग परत सर्वजण एकत्रच येऊ. तर चला बाय बाय, भेटूया उद्या.